Hello, hi, good morning and नमस्कार. चला तर आज माझी ना सगळीच कामं आवरली होती, तिथं मी देवपूजा देखील केली होती. त्यानंतर ना छान असं देवाला ना जी गॅलरीतली फुलं होती ना ती आणून ना छान शेवंतीची घातली. त्यानंतर इथे माझा स्वयंपाक पण उरकलेला होता. देवप पूजा उरकली आणि आज दिवाळीची ना थोडीशी साफसफाई वगैरे करूयात आणि त्याचबरोबर ना जे काही फराळीचं देखील बनवायचं आहे ते देखील बनवूयात म्हणून आज व्हिडिओ सुरू केलेला. त्या अगोदर ना देवपूजा वगैरे करून घेतली, छान देवाला ना फुलं वाहून घेतली आणि त्यानंतर ना आत्ताच मी दसऱ्यामध्ये ना साफसफाई केली आहे, त्यामुळे ना इतकं डीप काही करायचं नव्हतं, तर मला ना वरचेवर थोडंसं साफसफाई करायची होती. त्या अगोदरच ना माझा सकाळी तिकडं स्वयंपाक उरकून झालेला. त्यानंतर साफसफाईला घेतलं, की फ्रीज साफ करायला घेतलं. त्यात जे हे मॅग्नेट आहे ना मी ते ऑनलाईन ऑर्डर केलं आहे. तुम्हाला जर हवं असेल ना तर ह्याची लिंक ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ना नक्की देईन. चला तर साफसफाई करून घेते अगोदर, जसं की किचनमध्ये थोडंफार धुरळा वगैरे येतो ना, गॅलरी जवळच आहे किचनच्या, त्यामुळे ना व्यवस्थित ना सगळं मला नेहमी ना असं साफ करावंच लागतं. थोडंसं साफ केलं नाही तरी आठवडा दोन दिव आठवड्याच्या आत जर ना थोडी धूळ जमाच होती, त्यामुळे इकडे मी किचन वगैरे साफ करायला घेते. फ्रीज वगैरे पुसून घेतलं आणि हे जे वाईप्स वाईप्स आहेत ना माझ्या हातातले, जे किचन वट्ट्यावरती क्लीन वगैरे करण्यासाठी लागतो ना, ते देखील ना मी ऑनलाईनच ऑर्डर केला आहे. एकदम सोयीस्कर होतं जा, कारण हे वॉशेबल देखील आहे ना, त्यामुळे ना आपल्याला जसं की किचनवरती जे आपण गॅस वगैरे पुसतो, त्यानंतर अशी जी डबे वगैरे पुसतो ना, तर त्यामुळे ना ते एकदम इझिली होतं पुसण्यासाठी, एकदम छान क आहे. तर तुम्ही ना ऑर्डर करू शकता. मी ना लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. त्यानंतर ना ही जी डबे देखील ना मी आत्ताच दसऱ्यामध्ये साफ करून ठेवलं होतं. म्हणलं चला थोडीशी धुराळा देखील त्यावरती बसला आहे, तर ते थोडासा हात मारून घेऊयात आणि हलकंसं पुसून देखील घेऊयात. जास्त डीपमध्ये काही मी आज साफसफाई नव्हते करणार. तर वरती किचनवरती ना जशी की ह्या नेहमी वापरातल्या ज्या वस्तू आहेत ना तर त्या घाण होतात, त्यासाठी ना मला थोडंसं साफसफाई करून घेऊयात. जसं की आता डबे वगैरे फराळीचं भरायला लागतीलच, त्यासाठी म्हणलं रिकामे करून घेऊयात आणि थोडंसं साफसफाई पण करूयात. दिवाळीला मी काही इथं नसते, मी दिवाळीला आपण गावाकडेच असतो सोलापूरला, यासाठी ना म्हणलं वरची वरती थोडंसं साफ करूयात. आणि त्यानंतर आल्यावरती हे काय परत आहे तसं घाण होणारच आहे. घर जरी बंद असलं तरी ना धुराळा कुठून येतो काय माहिती. यासाठी सगळं हलकं हलकं साफ करून घेऊया. जी नेहमी वापरातली जी पिठाची जी डब्बी असतात ना ती देखील रेग्युलर हात लावून एकदम घाण होतात. यासाठी ना मी साफ करायला घेतले आणि त्यात ना मला आज तूप देखील बनवायचं होतं. तर तूप देखील बनवूयात म्हणलं आणि एक रेसिपी देखील तुमच्यासोबत ना मला शेअर करायची होती. तर बघा हे इथे मी साईचं भांडं वरती काढून ठेवलं ठेवलं ना कार्तिकीची धावपळ सुरू झाली की साय खाण्यासाठी. तिला इतकी प्रचंड साय आणखी लोणी आवडतं ना, तर ते आता तिला मी करायला साय अजून लोणी घेते, पण ती ना इथे स्वतः येऊन ना तिला हलवत बसते लोणी वगैरे, रवीनं घोटायला बसते. तर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच तर ती कशी करते. कि किचन वगैरे साफ करून घेतलं आणि त्यानंतर इकडे ना मी घेतलं लोणी बनवायला. तर आज मला लोणी बनवायचं होतं. बऱ्याचशी दिवसाची साय, आठवड्याभराची साय नाही ते साचली होती. म्हणलं चला लोणी बनवून घेऊयात, कारण आता फराळीचं देखील बनवायचं आहे, त्यासाठी देखील नाही तर आपल्याला तूप वगैरे लागतं, यासाठी नाही तर मी लोणी बनवायला घेतलं. ही लोणीचं मी स्टोअर करून ना मी साय फ्रीजमध्ये ठेवते.
काय करतेस?
आठवडा पंधरा दिवसाची ही लोणी असते.
काय लागले का मम्मा?
सांडतं अंगावरती.
काका का?
हम्म. चल कर, दे मला, दे ना, मी करते आता.
मैं मेरे को आता है ना.
बन. तुझे नहीं आता, मैं बना देती हूँ ना अभी. मैं बनाऊँ क्या अभी?
हम्म, मैं हूँ के तुम बनाओगी.
तेरा होने के बाद हम बनाए क्या?
हाँ.
ओके.
अच्छा है.
त्यानंतर नाही तर मी लोणी वगैरे घुसळली होती, थोडं थोडंसं पाणी ॲड करून छान अशी लोणी घुसळली. त्यानंतर नाही तर आपल्याला ना सगळी व्यवस्थित अशी लोणी काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ना मी इथे लोणी ना तीन चार पाण्याने ना व्यवस्थित धुवून घेते, कारण ना त्यात जो आंबटपणा असतो ना लोण्यामध्ये तर तो ना तुपामध्ये नाही उतरत. त्यासाठी ना आपण लोणी ना व्यवस्थित तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायची, कारण पाणी टाकून धुवून घेतल्यावरती आंबटपणाही जातो आणि त्यात जी बेरी आपल्याला निघते ना तर ती देखील जास्तीची निघत नाही. आणि त्यात ना मी जेव्हा तूप बनवते ना तेव्हा जास्तीचं काही बेरी माझ्या तुपात निघतच नाही. तर मी काय करते माहीत आहे का, जेव्हा देखील आपण साय स्टोअर करतो ना आपण फ्रीजला वगैरे ठेवतो तर ते सतत ना ती साय आपल्याला हलवत राहायची आहे. त्यामुळे ना चमचा फिरवला ना तर ती चा साय ना तशीच राहत नाही, तर ती सगळ्यामध्ये मेल्ट जाते, म्हणजे फर्मेंट होते. त्यासाठी ना व्यवस्थित नेहमी आपण जेव्हा साय डब्यात टाकतो ना लोणीसाठी तर ती नेहमी साय ना हलवत राहायची. आणि तीन चार पाण्यानं आपण लोणी काढल्यावरती ना छान व्यवस्थित धुवून घ्यायचं, कारण जी त्याच्यात वरती तूप लोण्यामध्ये जी साय वगैरे असतात ना तर ते निघून जातात पाण्यामध्ये आणि जो आंबटपणा लोण्याचा असतो आणि फ्रीजचं जरी आपण ठेवलं, फ्रीजचा जरी वास लागतो ना तर तो तुपाला नाही लागत. यासाठी ना छान लोणी अगोदर धुवून घ्यायचं. त्यानंतर मी वाटीभर लोणी ना खाण्यासाठी काढून दिली, ब्रेड वगैरेसाठी खातो. त्यानंतर इथे ना मी गॅसवरती पातेलं ठेवून घेतलं आणि आपल्याला लोणी बनवण्यासाठी ना पातेलं ना एकदम मोठं घ्यायचं, कारण त्या हलवताना लोणी ना वरती येते बघा, इथे वरती येते. त्यामुळे ना सतत लोणी आपल्याला ढवळत देखील राहायचं, कारण ना उतू जाण्याची देखील शक्यता असते. तूप जर गॅस जर मोठा असेल तर लोणी उतू जाण्याची शक्यता असते. त्यानंतर व्यवस्थित मी सगळं लोणी ना एकसाथ ढवळून घेतलं आणि छान असं तूप बनून तयार आहे. त्यानंतर मग आपण तीन चार तुळशीची पानं टाकायची तडका. त्यानंतर ना मी तुपातनं तुळशीची पानं टाकते, त्यामुळे छान असा तडका बसतो तुपाला. आणि त्यानंतर ना थंड झाल्यावरती ना आपल्याला हे तूप ना छान असं ब डब्यामध्ये भरून स्टोअर करून द्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता तर माझ्या ह्या तुपामध्ये ना एक एक चमचाभरच ना बेरी देखील निघा निघाली आहे. त्यामुळे तुम्ही ह्या टिप्स जर फॉलो केल्या ना तर ते नक्कीच तुमच्या तुपात देखील ना इतकी जास्तीची बेरी दिसणार नाही आणि छान असं तूप बनवून रेडी होऊन जाईल. त्यानंतर म्हणलं आज ना आता आपण दिवाळीची फराळ बनवूया. त्यासाठी नाही तर मी शंकरपाळी बनवायला घेतले. ह्या वाट्याने मी मोजून ना पाच वाटी मैदा घेतलेला. त्यानंतर ना एक वाटी ना ह्याच्यातून तूप मोजून घेतलं मी व्यवस्थित. एक वाटी तूप घेतलं आणि त्यानंतर ह्याच वाटीने ना मी एक वाटी पिठी साखर देखील घेतली. तूप छान मेल्ट झाल्यावरती ना त्यामध्ये पिठी साखर घालून द्यायची, व्यवस्थित ते मिक्स करायचं आणि त्यानंतर अर्धी किंवा एक वाटीनं आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. छान असं मेल्ट झालं ना सगळी पिठी साखर त्यामध्ये ते पा ते थंड किंवा कोमट असताना छान असं आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये. त्यामुळे व्यवस्थित अशा शंकरपाळ्या बनवून तयार होतात. तुम्ही देखील अशी रेसिपीला नक्कीच फॉलो करा. आणि शंकरपाळी तसंही ना मी पहिल्या वेळेस केली होती म्हणून ना छान बनलीच होती, त्यामुळे मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. मैद्यामध्ये मी थोडंसं ना मीठ देखील टाकते, शंकरपाळीला छान टेस्ट येते मिठाने. त्यानंतर व्यवस्थित जे आपण सा मिश्रण बनवलेलं ना ते व्यवस्थित एक एक करून ना थोडं थोडं करून ना मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. एकजीव करण्यासाठी चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घ्यायचं. त्या जास्तीचं गरम असल्यावरती ना ते हाताला चटके बसतात. थोडं थोडं थंड होत आलं ना छान असं म मैदान आपल्याला मळून घ्यायचं आणि लागेल तसं ना ते सारण जे आपण तयार केलं ना ते व्यवस्थित त्यामध्ये घालून घ्यायचं आणि जसं पाणी लागेल ना त्याम त्यामध्ये आपण मिक्स करत जायचं. इथे ना मला ह्या ह्या सारणासाठी ना एकदम एक वाटी पाणी तर मला यूज झालेलं, कारण मी एक अर्धी एक वाटी ना पाणी त्या तुपामध्ये आणि पिठी साखरमध्ये टाकलेली आणि त्यानंतर इथे मिक्स करताना मी एक वाटी पाणी यूज केलं आणि व्यवस्थित सगळं मिश्रण ना मिक्स करून घेतले. छान असा गोळा बनवायचा, एकदम कस क एकदम छान असं मळून घ्यायचं आणि त्यानंतर ना थोड्या वेळ ना पाणी घालत घालत व्यवस्थित मळलं ना तर छान असं आपलं शंकरपाळीचं पीठ ना तयार होतं. व्यवस्थित पाणी लावून छान असं मऊसूद करून ना थोडा वेळ झाकून देखील ठेवून द्यायचं. दहा पंधरा मिनटं छान असं झाकून ठेवल्यावरती ना हे पीठ ना मऊसूद होतं आणि छान आपल्या शंकरपाळ्या देखील तयार होतात.
त्यानंतर ना दहा पंधरा मिनिटांनी ना छान असं पीठ ना रेस्ट झालेलं आणि छान असं पीठ ना मऊसूद देखील झालेलं. त्यानंतर मी ते घेतल्या शंकरपाळ्या बनवायला. तर छोटासा एक गोळा घेऊन ना छान असं कुस्करून घ्यायचं आणि त्यानंतर ना त्याची लाटी बनवून ना छान अशा शंकरपाळ्या देखील लाटून घ्यायच्या. आणि शंकरपाळ्या लाटताना ना जास्त शंकरपाळ्याची जी लाटी असते ना ती जाड नाही ठेवायची, तर व्यवस्थित अशी शंकरपाळ्या आपल्याला बनण्यासाठी ना छान अशी गबगबीतच लाट लाटी जी असते ना ती ठेवायची. चाकूच्या साहाय्याने किंवा जी आपल्याला करंजाचा चमचा असतो ना त्याने ना छान अशा शंकरपाळ्याच्या आकाराची ना चौकोनी शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या. आणि छान शंकरपाळ्या बनवून पद पदर आलेल्या शंकरपाळ्या किंवा क्रिस्पी आपण शंकरपाळ्या म्हणतो ना तशा बनवून तयार होतात. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील ह्या शंकरपाळ्या नक्की आवडतील. त्यानंतर व्यवस्थित मी सगळ्या शंकरपाळ्यांना पाडून घेतल्या आणि त्यानंतर ना गरम गॅस गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं. तर गॅस जेव्हा आपण त तेलातनं शंकरपाळ्या टाकतो ना तेव्हा आपल्याला गॅस ना थोडा मीडियम मोठा ठेवून त्यानंतर शंकरपाळ्या टाकल्यावरती ना मीडियम गॅसवरती ना छान अशा शंकरपाळ्या लाल सूत कलर येईपर्यंत तळून घ्यायच्यात. बिस्किटसारखा कलर आला ना छान असा शंकरपाळ्या आपल्या बनवून तयार होतात. आणि त्यानंतर जर आपल्याला शंकरपाळ्या बनल्यात की नाही हे पाहण्यासाठी ना आपल्याला शंकरपाळ्या जेव्हा आपण तळतो तेव्हा ना एकदम छान असा बिस्किटसारखा ना शंकरपाळ्याचा वास देखील येतो. त्यामुळे ना छान असा कलर आलाय किंवा वास येते हे समजलं ना तर त्यानंतर तेलातून ना छान अशा शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. त्यानंतर ना एक एक करून मी सगळ्या इथे शंकरपाळ्या बनवून घेतल्या. तुम्ही इथे बघू शकता. तर मी शंकरपाळ्या टाकताना ना मोठा गॅस ठेवत होते आणि त्यानंतर शंकरपाळ्या तळत यायला ना तर मीडियम गॅस ठेवायचा, त्यानंतर बारीक गॅस करायचा आणि व्यवस्थित अशा सगळ्या शंकरपाळ्यांना तळून घ्यायच्या. तुम्हाला जर शंकरपाळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही जरा मोठा गॅस जर बनवत ठेवत असाल ना तर शंकरपाळ्या वरतून करपतील आणि आतून ना कच्च्याच राहून जातील. यासाठी ना त्या शंकरपाळ्या छानही लागणार नाहीत आणि छान असे पदर देखील सुटणार नाहीत शंकरपाळ्याला. तुम्ही तर बघू शकता किती छान अशी पदरं सुटली होती त्याला. व्यवस्थित करून मी सगळ्या इथे शंकरपाळ्या बनवून घेतल्या. एकदम जाळीदार किंवा पदरदार शंकरपाळ्या बनवून तयार होतात. त्यानंतर टेस्टला देखील एकदम छान लागतात. आणि त्याचबरोबर जसं की पाच वाट्या मी मैदा घेतलेला आणि एक वाटी शंक जी साखर असते ना पिठी साखर ती घेतलेली आहे. अशा मेजरमेंटनुसार मी ते शंकरपाळ्या बनवून घेतल्यात. व्यवस्थित शंकरपाळ्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. आतून देखील ना छान अशा शंकरपाळ्या आपल्या तळल्या जातात आणि बारीक गॅसवरती त ठेवल्यामुळे ना ते आतून छान तळ तळतातच, त्यावरतून वरतून ना कलर देखील छान येतो शंकरपाळ्यांना. तरी ते मी सगळ्या व्यव शंकरपाळ्यांना तळून घेतल्या आणि माझं ना पीठ देखील शंकरपाळ्याचं बनवून संपलेलं. आणि त्यानंतर व्यवस्थित सगळ्यांना शंकरपाळ्या मी चाळणीत ठेवलेल्या, कारण ज्यात त्यात जर एक्स्ट्राचं तेल जर असेल ना तर व्यवस्थित ते खाली नितळून जातं ताटामध्ये आणि छान शंकरपाळ्या ड्राय ड्राय बनतात. तर तुम्ही नक्कीच अशी शंकरपाळ्याची रेसिपी ट्राय करा आणि मला नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि ह्या दिवाळीला तर नक्कीच तुम्ही ही शंकरपाळ्याची रेसिपी ट्राय करू शकता. तर ते व्यवस्थित सगळ्या माझ्या जा जाळीदार किंवा पदरदार शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच ना कमेंटमध्ये सांगू शकता.
तर मी फराळीचं वगैरे बनवून घेतलं आणि कार्तिकीचे बाबा जेव्हा आले ना ऑफिसवरतून ना, म्हणलं चला आपण ना कार्तिकीसाठी ना एक दिवाळीसाठी ड्रेस बघूयात. तर ड्रेस बघायला गेलेलो तर एक दोन दुकाने तिथे फिरलो, बरीचशी गर्दी देखील होती आणि त्यातनं बरेचसे छान देखील ड्रेस ना आम्हाला भेटले नाहीत. तर एक दोन ड्रेस ना मी तिथे ट्राय करून पाहिले, जसे की मला ना लाडूसाठी स्कर्टमधून ड्रेस घ्यायचा होता, जसं की स्कर्ट आणखीन वरती जे टॉप असतात ना तशामधून स्कर्ट ड्रेस घ्यायचा होता.
बरं असू दे ना.
एक तर त्यांनी मला हा दाखवला की जॅकेट्स विथ स्कर्ट आणि प्लस वरती जो टी शर्ट आहे आतमध्ये तो असेल. तर मला असं हवं होतं की टी शर्ट किंवा टॉपवरती असेल आणि त्याचबरोबर स्कर्ट खाली असणार आहे. जॅकेटचं वगैरे काहीच नको, कारण ना जे लेकरं असतात ना जसं की जॅकेट वगैरे घालतच नाहीत. जसं की आपल्याला जर आपण फंक्शनला घालून घेऊन गेलो ते स्कर्ट जॅकेट तर स्कर्ट तर असणार, जॅकेट तर ना आपल्याला देऊन टाकणार, त्यामुळे ते ते पण परेशान आणि आपणही परेशान. यासाठी मला सुटसुटीत लाडूसाठी ना ड्रेस बघायचा होता. त्यात हा एक ड्रेस होता, पण त्यात तिची क्वालिटी ना इतकी काही बरीचशी नव्हती, त्यामुळे ना मी हा देखील स्किप केला आणि तो देखील जो स्क शर्ट ड्रेस होता ना तो देखील मी स्किप केला. त्यानंतर ना लाडूला तर हा ड्रेस भरपूर आवडलेला, ती काय दुकानातून बाहेर यायला तयार नाही आणि त्यात तिला ना आरशात देखील जाऊन बघायचं होतं की कसे ड्रेस तिला दिसतात. तर त्यानंतर ना बघू आणखीन एक दोन दिवस किंवा एक दोन दुकानं जाऊन आम्ही छान असे ड्रेस लाडूसाठी बघून घेऊन येईल आणि तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, tata, bye bye.
काय अगं ते त्यांचं द्याच आहे. कुठं चालली?